तर मंडळी, पॅकेटचे चिप्स मुलांना खूप आवडतात, पण हे पॅकेटचे चिप्स कसे बनवले जातात, यासाठी कोणत्या प्रकारचा बटाटा वापरला जातो आणि जर आपण हे पॅकेटचे चिप्स घरी बनवत असले तर ते आपल्याला परवडतात का, अशी संपूर्ण सविस्तर माहिती आजच्या रेसिपीमध्ये तुम्हाला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. रेसिपी आवडली तर लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथं तुम्ही बघू शकताय तीन प्रकारचे बटाटे इथं मी आणलेले आहेत मार्केटमधून आणि प्रत्येक बटाटा हा वेगवेगळ्या रंगाचा आहे. तर हा लाल बटाटा म्हणजे पहाडी बटाटा म्हणतात किंवा याला एल आर पोटॅटो असे देखील म्हटले जाते आणि हा त्याचाच मित्र म्हणजे आपण एल आर पोटॅटो आणि पहाडी बटाटा. हा तिसरा बटाटा म्हणजे आपण रेग्युलर वापरतो तो अगदी प्लेन दिसायला असतो. तर हे तीन प्रकारचे बटाटे आहेत. यापैकी आपण जो रेग्युलर बटाटा वापरतो तो म्हणजे हा प्लेन बटाटा. तर हा आपण बटाटा थोडा साईडला ठेवू, म्हणजे याचा उपयोग आपण नेहमीच करतो. पण आता जे बटाटे आपल्याला वापरायचे आहेत चिप्ससाठी, म्हणजे झटपट चिप्स बनवण्याकरता कोणत्या प्रकारचा बटाटा वापरतात, तर हे दोन प्रकारचे बटाटे असतात. यापैकी हा लाल बटाटा आहे, म्हणजेच फक्त याची साल बघा लाल रंगाची आहे. बाकी जर याला आपण पिलरच्या मदतीने सोललं तर तुम्ही बघू शकता आतमध्ये हा पांढराच असतो. तर हा अशा प्रकारे मी सोलून साईडला ठेवते. आणि जो दुसरा बटाटा आहे तो पण पहाडी बटाटा आहे, पण बघा तुम्ही याच्यावर स्क्रॅचेस सारखं आहे, म्हणजे हा प्लेन नाही आणि हा आपण सोलल्यावर पांढरा शुभ्र आहे. तर असे हे दोन बटाटे आहेत जे instant potato chips बनवण्यासाठी मार्केटला वापरतात. तर आता आपण सुरुवात करूया. मी गॅसवर तेल गरम करायला ठेवलेलं आहे कढईमध्ये. तेल गरम होतंय तोपर्यंत मी तुम्हाला थोडी माहिती देते. हे स्लायझर, या स्लायझरच्या या साईडने डिझाईनचे चिप्स निघतील, या साईडने प्लेन चिप्स निघतील. तर आपण आता हा स्लायझर कढईवर ठेवायचा आणि कढईवर अगदी सावकाश आणि सावधगिरीने हे काम आपल्याला करायचं आहे. तर सगळ्यात आधी आपण डिझाईनचे चिप्स बनवूया. तर हा आहे लाल बटाटा, म्हणजे लाल साल असलेला बटाटा. आता याला आपण अशा प्रकारे स्लायझरवर ठेवून याचे चिप्स काढून घेऊ. तर हे चिप्स डायरेक्ट कढईमध्ये पडत आहे आणि गॅसचा फ्लेम सध्या मीडियम ठेवलेला आहे आणि बऱ्यापैकी चिप्स निघाल्यावर आपण हे स्लायझर बाजूला करून घ्यायचं आणि हे चिप्स तळून घ्यायचे. तर आता सुरुवातीला अगदी धक्का देखील लावायचा नाही, जवळजवळ तीस ते चाळीस सेकंद मी व्यवस्थित हे तळून घेतले आणि मग आपण याला पलटवायचं, मग याला आपण हलवायचं. तेवढ्या वेळामध्ये हे चिप्स थोडे आकसतात, म्हणजेच एक बाजू छान तळली गेलेली असते, दुसरी साईड देखील आपण तळून घ्यायची. व्यवस्थित दोघं बाजूने तळल्यानंतर अगदी मार्केटसारखे हुबेहूब दिसायला हे चिप्स तयार होतात.
आणि स्लायझर जर तुम्हाला डायरेक्ट कढईवर ठेवायचं नसेल तर या पद्धतीने देखील चिप्स छान होतात. म्हणजे एका प्लेटमध्ये आधी चिप्स बनवून घ्यायचे आणि मग नंतर त्यांना आपण तळून घेऊया. तर मंडळी तुमच्या लक्षात आलं असेल की चिप्स अगदी आपण रेग्युलर चिप्सप्रमाणेच बनवत आहोत, पण फरक आहे बटाट्याचा. आता इथं दुसरा जो बटाटा आहे म्हणजे पहाडीच बटाटा पण पांढऱ्या रंगाचा, त्याचे आपण चिप्स बघूया. तर त्याचे देखील चिप्स अगदी भराभर त्याच पद्धतीने बनतात. म्हणजेच सांगायचं तात्पर्य हे, चिप्स बनवण्याची पद्धत जरी एक असली तरी फक्त इथं डिफरन्स जो आहे, फरक जो आहे तो बटाट्याचा आहे. आपण जो रेग्युलर बटाटा वापरतो तो प्लेन बटाटा आणि त्या बटाट्यामध्ये मॉइश्चर जास्त असतं आणि हा पहाडी बटाटा म्हणजेच एल आर पोटॅटो यामध्ये मॉइश्चर कमी असतं, त्यामुळे याचे झटपट चिप्स होतात. म्हणजे यामध्ये ओलावा कमी असल्याकारणाने चिप्स हे झटपट बनतात, म्हणजेच लवकर याला कुरकुरीतपणा येतो आणि म्हणूनच पॅकेटमधील जे चिप्स बनतात ते अशा प्रकारे एल आर पोटॅटोचा वापर करून बनवले जातात. आणि आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आपल्याला हे चिप्स बनवायला परवडतात का? तर मंडळी हे बटाटे म्हणजेच एल आर पोटॅटो म्हणजेच आपले पहाडी बटाटे हे तीस रुपये किलो याप्रमाणे आपल्या बाजारात मिळतात. तर डिफरन्स हा मी तुम्हाला आधीच सांगितलेला आहे की रेग्युलर बटाटा आणि पहाडी बटाटा कसा ओळखावा. तर मंडळी तुमच्या लक्षात आलंच असेल की तीस रुपये किलोप्रमाणे जर तुम्ही बटाटे आणले तरी भरपूर चिप्स जमा होतील, कारण की आपण इथे एकेका प्लेटमध्ये फक्त एक एक बटाट्याचा वापर करून हे परफेक्ट चिप्स बिलकुल मार्केटसारखे जसे पॅकेटमध्ये मिळतात तसेच चिप्स बनवून घेतलेले आहेत. तर एक किलोमध्ये तर भरपूर चिप्स बनतील म्हणजे बनतीलच आणि ते किती परवडत आहे हे मला वेगळं सांगण्याची गरज नाही. तर असे परफेक्ट चिप्स म्हणजेच पॅकेटचे चिप्स जर तुम्हाला घरीच बनवण्याची इच्छा असेल तर नक्कीच तुम्ही असे पहाडी बटाटे आणून घरीच मुलांना असे बटाट्यांचे चिप्स बनवून खाऊ घाला. तर मंडळी रेसिपी आवडली असेल, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा ही रेसिपी, कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. अशा छान छान रेसिपी नेहमी बघण्यासाठी R R cooking Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.